नमस्कार नमस्कार नमस्कार. सर्व पिंपरी चिंचवडच्या गणेश भक्तांचं Green Armyच्या या व्हिडिओ सिरीजमध्ये स्वागत आहे. आणि आपण आता आहोत पिंपरीमध्ये. आपण आसवानी असोसिएट्स यांनी जो पर्यावरणपूरक गणेश विसर्जनाचा जे काम सुरू केलं आहे ते कव्हर करण्यासाठी आलो आहोत. आणि आता मला दाखवायला आवडेल तुमच्या माझ्या पाठीमागं हा जो दिसतोय हा जवळपास दीडशे फूट आडवा, जवळपास तीस फूट आणि बारा फूट असा हा डेप्थचा तलाव आहे. काय फरक असतो एक सरकारी यंत्रणेने काम करणं आणि एक गणेश भक्तांनी काम करणं, हा त्याच्यातला फरक आहे. आपण काल पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने केलेलं काम देखील आपण कव्हर केलं होतं आणि आज आपण आलोय ते म्हणजे आसवानी असोसिएट्स जे काम करते त्याच्यासाठी. गेली सात वर्ष गणपतींचं विसर्जन हे पूर्णतः शास्त्रोक्त पद्धतीनं आणि भक्तिभावाने इथं केलं चाललंय. थोडासा कॅमेरा फ्लिप करतो, हे बघू शकता की हे जवळपास पंचवीस फूट बाय पंचवीस फूट आणि हे बारा फूट डेप्थ हा असा एक तलाव आहे. आणि दुसरा आहे हा जवळपास एकशे पन्नास फूट लेंथचा आणि जवळपास बारा एक फूट याची डेप्थ आहे. ही विड्थ दिसते ही जवळपास तीस फुटाची आहे आणि याच्यामध्ये गणपती बाप्पांचं विसर्जन होणार आहे. आणि याच्यामध्ये जसं आपण नेहमीच्या व्हिडिओजमध्ये सांगतोय, अमोनियम बायकार्बोनेटच्या मा- मदतीनं ह्या पी ओ पीच्या गणपतींचं सगळं विसर्जन होणार आहे. अमोनियम बायकार्बोनेट एकच काम करतं, ते म्हणजे गणपती जे पी ओ पीचे बनलेले आहेत त्यांना विरघळवतं आणि ह्या विरघळलेल्या नंतरनं सगळ्या पी ओ पीच्या पावडरचे नंतरनं कुंड्या बनवलं जातं आणि त्या कुंड्या ह्या प्लांटेशन म्हणजे झाडं लावण्यासाठी वापरले जातात. हे आपण बघू शकतो.
आपल्या चॅनल दरवर्षी असतं आमच्या दुट्ट्या लागते.
हे बघू शकतो ही प्रोसेस चालली आहे शीट जॉईन करण्याची. हे एच डी पी चं शीट आहे व जवळपास पाचशे मायक्रॉन आणि चारशे पन्नास जी एस एमचं आणि हे प्लास्टिक वेल्डिंग किंवा हीट प्रेसनी हे जॉईनिंग केलं चाललंय, जेणेकरून ह्याच्यातनं कुठेही पाणी लीक होणार नाही. अगदी प्रोफेशनली हे जॉईन करून सगळं सील करतात. खरं तर बघू शकतो की असं हे एक उत्तम उदाहरण आहे पिंपरी चिंचवडमधनं की गेली सात वर्ष सातत्याने काम केलं चाललंय. गणपतींचं सन्मानपूरक असं विसर्जन विघटन करून त्याचं सुंदर कुंड्यांमध्ये रूपांतर करून त्याच्यामध्ये झाडं लावली चालली आहेत. हे अशी उदाहरणं ही खूप महत्त्वाची आहेत. माझ्या पाठीमागे आता तुम्हाला हा तलाव दिसत असेल, जवळपास एकशे पन्नास फूट आहे आणि डेप्थला बारा फूट आहे. हा थोडासा अजून डेप्थला आहे, हा जवळपास चाळीस फूट बाय चाळीस फूटचा आहे.
यावर्षी मोठा पडला.
असे प्रयोग महाराष्ट्रामध्ये सगळीकडे व्हावेत त्याच्यासाठीचा हा व्हिडिओ आहे. तुम्हाला जर ह्याबाबतचे अजून डिटेल्स पाहिजे असतील तर तुम्ही संपर्क करू शकता nine double eight one double eight double zero two nine. धन्यवाद.